ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. वर्धा जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत नाना तऱ्हेच्या ज्वलंत समस्यांचा सामना जनतेला करावा लागत आहे. शहरातील समस्या असो की ग्रामीण भागातील असो, याकडे शासन प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. वर्धा ते आर्वी रोडवर जुना पाणी चौकात पावसामुळे प्रत्येक वेळी त्या ठिकाणी पाणी साचले जाते. यामुळे त्या ठिकाणी बरेच अपघात झाले. तसेच ग्रामीण भागामध्ये तलाठी व ग्रामसेवकांची कमी असल्यामुळे ग्रामवासियांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तसेच SC, ST व OBC junior व सिनियर विद्यार्थी यांची मागील वर्षाची शिष्यवृत्ती अजूनपर्यंत मिळाली नाही, ती नियमित करण्यात यावी. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी. उपरोक्त सर्व समस्यांचे निराकरण तात्काळ करावे अशी मागणी बहुजन समाज पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणा देत केली. यावेळी बहुजन समाज पक्षाचे प्रदेश महासचिव डॉक्टर मोहन राईकवार, वर्धा जिल्हा अध्यक्ष अमोनदर्शी भैसारे, सचिव दिलीप भाऊ टेंभुर्णे, अजय कुमार रामचंद्र घंगारे, सिद्धार्थ डोईफोडे, मनोज माहोरे, सुनील भगत, प्रज्ञा दुपट्टे, मंदा नाखले यांच्यामार्फत जिल्हाधिकारी वान्मथी सी यांना निवेदन देण्यात आले. मोर्चामध्ये पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुलगाव येथील सोनू मेंढे, सदानंद टेंभुर्णे, अंबादास मेश्राम, जानराव ठोंबरे, सुखदेव कोल्हे, प्रिया वंजारी, दर्शनाताई मोखाडे इत्यादी कार्यकर्ता उपस्थित होते. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI news, Pulgaon.
आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे, निवेदन दिलं आहे, काय म्हणताय?
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज संपूर्ण वर्धा जिल्ह्यातून जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि सोबतच सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयावर घेराव आंदोलन करण्यात आलं होतं. या घेराव आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जिनाईन मुद्दा म्हणजे वर्धा आर्वी रोडवर जुनापाणी चौकामध्ये पाऊस आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पूरसदृश स्थिती निर्माण होते आणि अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक ॲटो तिथं त्यांचा अपघात झालेला आहे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. परंतु या निगरगट्ट प्रशासनाला आणि शासनाला अजूनपर्यंत जाग आली नाही. अनेक वेळा निवेदनं दिले तरीसुद्धा त्यांनी त्या पाण्याचा निचरा केलेला नाही आणि म्हणून आज त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ताबडतोब जर तो निचरा केला नाही, ते गड्डे बुजवले नाही तर आम्ही तिथे रस्ता रोको आंदोलन करू. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे अंबोरे साहेब, त्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला. संदर्भात त्यांनी सांगितलं की हा जो एरिया आहे हा एरिया NHAIमध्ये येतो, त्यांच्याकडे येत नाही. त्याच्यामुळे NHAIचे जे प्रमुख आहे जिचकार साहेब, त्यांच्यासोबत मोबाईल भ्रमणध्वनीवरून कम्युनिकेशन करण्यात आलं. त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ त्याची व्यवस्था लावतो, परंतु तिथून जो पाण्याचा निचरा करण्यासाठी नाला करावा लागेल ते आम्ही उन्हाळ्यात करू, पण आता सध्याचं जे काही आहे महत्त्वाच्या गोष्टी त्या खड्डे बुजवण्याच्या त्या आम्ही ताबडतोब करतो. त्याच संदर्भात जिल्हाधिकारी मॅडम यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जातीनं लक्ष त्यामध्ये घाला आणि ते पाण्याची समस्या, जो पाणी त्या ठिकाणी पुराची स्थिती निर्माण होते तो निचरा झाला पाहिजे.
जिल्हाधिकारी मॅडमने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की उद्याला NHAIचे लोक या ठिकाणी येऊन राहिले, आम्ही त्याच्यासोबत चर्चा करतो आणि ताबडतोब त्या समस्येचे निराकरण करू असं आम्हाला जिल्हाधिकारी मॅडमने सांगितलेलं आहे. सोबतच अजून काही मुद्दे आम्ही जिल्हाधिकारी मॅडमकडे उपस्थित केलेले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीनचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे जास्त पाण्यामुळे अनेक शेती पाण्याखाली गेलेली आहे, म्हणून ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. त्यासोबतच रेल्वेच्या लाईनवर जे पुलफैलचा एरिया आहे, स्मशानभूमीचा एरिया आहे, त्यासोबत वरुडचा एरिया आहे, रेल्वेच्या लाईन खालून जे पूल आहे त्या ठिकाणी सुद्धा पावसामुळे मोठे कंबर कंबरभर पाणी, मांडी मांडीभर पाणी साचले जाते आणि लोकांना स्मशानभूमीत जायला त्रास होतो, तिकडे पुलफैलमध्ये जायला त्रास होतो, वरुड गावातील लोकांना त्रास होतो. तोही मुद्दा आम्ही या ठिकाणी मॅडमसोबत, जिल्हाधिकारी मॅडमसमोर मांडलेला आहे. त्या